नमस्कार. येत्या वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रामध्ये विधानसभा आणि लोकसभेच्या एका मतदारसंघासाठी निवडणूक होत आहे. भारतीय व्यवस्थेमध्ये निवडणुकीचं एकूण जे महत्त्व आहे ते अतिशय अनन्यसाधारण स्वरूपाचं आहे. जसं बाबासाहेबांनी सांगितलं आहे आणि बाबासाहेबांची ज्या मूल्यावरती एक महत्त्वाची निष्ठा होती, ती निष्ठा म्हणजे लोकांचे लोकांसाठी लोकांनी निर्माण केलेलं सरकार. हे कसं निर्माण करायचं आहे तर त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकाचा इथल्या लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभाग असला पाहिजे, तो त्यांनी नोंदवला पाहिजेत आणि ते आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य अशा स्वरूपाचं आहे ही भावना त्याच्या मनाशी असली पाहिजेत. म्हणून भारतामध्ये ज्यावेळेस लोकशाहीचा विचार आपण करतो त्यावेळेला संविधान मूल्य व्यवस्था हे एक अतिशय महत्त्वाचा भाग असतो. संविधान मूल्य आणि मूल्यव्यवस्था, मूल्यव्यवस्थेचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेला अगदी इसवी सन पूर्व काळापासून आपल्याला विचार करावा लागतो. बोधिसत्व महात्मा गौतम बुद्ध यांनी ज्या बुद्ध धम्माची स्थापना केली तो सुद्धा लोकशाहीवादीच अशा स्वरूपाचा धम्म होता की ज्याच्यामध्ये इहवादाचा पुरस्कार प्रामुख्याने केला होता. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जी आध्यात्मिक लोकशाही निर्माण झाली भक्ती संप्रदायाच्या माध्यमातून, उत्तरेमध्ये कबीर महाराजांनी हा सगळा विचार आपल्यासमोर मांडला आणि आधुनिक काळामध्ये महात्मा गांधी आणि एकंदरीत स्वातंत्र्य चळवळ, भगतसिंग वगैरे या सगळ्यांचेच जे विचार आहेत त्या सगळ्यांचा एकत्रित विचार केला तर भारतीय समाजाचं एक फार मोठं स्वप्न ह्या सगळ्या थोर माणसांच्या समोर होतं. बाबासाहेबांनी राज्यघटनेच्या माध्यमातून या स्वप्नांना आकार दिलेला आहे आणि तो आकार कसा जतन करायचा हे आपलं सगळ्यांचं अतिशय महत्त्वाचं नैतिक कर्तव्य आहे. पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करेल की येत्या वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. त्या मतदानामध्ये संविधान संस्कृती जतन करण्यासाठी, भारतीय लोकशाही जतन करण्यासाठी आपला सक्रिय सहभाग नोंदवावा. धन्यवाद.